नमस्ते. महाराष्ट्र राज्यातील शिक्षक, संस्थाचालक, जुनी पेन्शन त्रस्त बंधू भगिनींनो, आता लोकसभा निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. केंद्रामध्ये एक सरकार सत्तेत आलेलं आहे. याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि 3 एक महिन्यामध्ये विधानसभा येत आहे. म्हणून बंधूंनो, आपल्या सर्व शिक्षक बांधवांना, संघटनांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती, हीच ती संधी आहे. शेतकऱ्याला पाऊस होणे ही पीक घेण्याची योग्य संधी असते, तसे सरकार दरबारी काम होण्याची एकमेव संधी म्हणजे येणाऱ्या निवडणुका. आणि म्हणून बऱ्याच वर्षापासून अंशतः अनुदान घेणारे बांधव, हे अनुदान 100%पर्यंत पोचायला पाहिजे होते, पण सरकारच्या, वेगवेगळ्या सरकारच्या उदासीनतेमुळे हे पोचलं नाही. आणि म्हणून या माध्यमानं या सर्व संघटनांना, आमदार महोदयांना नम्र विनंती आहे की अनुदानाचा, प्राथमिक असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, अनुदानाचा पुढील टप्पा हा 100%च घ्यायचा. आणि हा घेत असताना प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक समान 100%वर यायला पाहिजे. अशा स्वरूपातले पाठपुरावे, अशा स्वरूपातल्या फाईल्स करून घेणं गरजेचं आहे. आणि हे 100% आपण मागितलं पाहिजे, आपण मागायला पाहिजे, मागू आणि 100% आपल्याला मिळेल. याचबरोबर जी जुनी पेन्शन आहे, ही जुनी पेन्शन आज अखेर जे सरकारी सेवेमध्ये आलेले आहेत, शिक्षक, शिक्षकेतर, अन्य सर्व शासकीय, निमशासकीय, आज अखेरपर्यंत जे सेवेत आलेत यांना ही पेन्शन, जुनी पेन्शन, अशी दोन महत्त्वाची जी कामं आहेत. याचबरोबर अनुदानच्या संदर्भात असलेले पुण्यामधले जे प्रस्ताव आहेत, अनुदानास पात्र झालेले आहेत, यांनाही सरळ सरळ 100% असे थोडक्यात अनुदानाचा कुठलाही टप्पा शिल्लक न राहता तो 100% या सर्वांना, सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आपण, ही संधी अतिशय मोलाची आहे. अशी त्रिकूट अवस्था केंद्र पद्धत केंद्रातल्या सरकारामध्ये आणि महाराष्ट्रातल्या स्थितीमध्ये आहे आणि हीच वेळ आहे काम करून घेण्याची. सर्व शिक्षक संघटना, सर्व आमदार महोदय, मंत्री महोदयसुद्धा आपल्यालाही नम्र विनंती, आपल्याही सर्वांच्या शाळा आहेत. सरकार हे तुमचं कुणाचं जरी असलं तर हे सरकार आहे. सरकारमधले जे काय फंड्स घ्यायचे आहेत, हीच ती संधी आहे. या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं आणि तुम्ही सोने कराल आणि आपण न्याय घ्याल हीच अपेक्षा. धन्यवाद.